कॉलर टाईट का तर आज मला सांगा रात्र दिवस इकडं एक म्हणजे अक्षरशः आत्तापर्यंत घरातनं कसं हाकल नाही ते मला तर असं वाटायला लागलं कारण की आज तुम्हाला सांगतो ना मी असं विचार करतो किंवा तसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कुटुंब म्हणजे फक्त आपली फॅमिली नाही तर जेवढे जेवढे लोकांनी आपल्याला मतदान केलं लोकांना आपण त्या पदापर्यंत पोचलं हे सर्व आपले कुटुंब म्हणजे हे समजून आभाने आजपर्यंत ते कार्यरत राहिले तात्यांचं तर पुण्य आहेच आणि त्याचबरोबर त्यावेळेस असं पाहायला गेलं तर सगळ्यांना म्हणजे असं मला सुद्धा अपेक्षा नव्हती की पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील पाडा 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 आज मला सांगा शिवाजी महाराज एकट्याने काय करू शकले असते का जे मोठभर जे मावळे होते किंवा त्यांचे जे मित्रमंडळी होते सहकारी हे येते त्यांच्या जोरावरतीच संपूर्ण हे स्वराज्याची स्थापना झाली म्हणून पवारसाहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं जो एकट्याचं जोरावर केलं नाही त्या काळापासून ज्या ज्या लोकांनी त्यांना नेता म्हणून मांडलं किंवा एक आपलं जी त्यांची पाठराखण केली त्यापैकी लक्ष्मणराव तात्या होते आणि जेव्हा एवढं कर केल्यानंतर कुठंतरी आपण आता जर काही आपण बोलायला लागलो बरं काम नसतं केलं तर मी समजू शकलो असतो एवढं काम करून खरं तर मी त्या मला माझं प्रामाणिक मत आहे की एकंदरीत त्यांचा राजकारणातला जो अभ्यास आहे आणि सगळ्यात सिनियर मोस्ट केवळ मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशातले सगळ्यात सिनियर मोस्ट ते किती आहे त्यांनी आता वास्तविकरित्या की तरुण आहे प्रत्येक वेळेस आपण म्हणतो तरुणांना वाव दिला पाहिजे वाव दिला पाहिजे वाव देण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन त्या तेवढ्याच त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम खरं आदरणीय पवारसाहेबांनी करणं गरजेचं आहे पक्ष कुठला पण असू दे शेवटी लोकप्रतिनिधींनी कसं लोकांचं लोकांचं प्रगती कशी व्हावी याच्यावर त्यांनी त्या त्या तो एक विचार मनात ठेवून प्रकारे केलं जातं म्हणजे अल्गोर ज्या वेळेस अल्गोर पडला खरं पडला नव्हता अमेरिकेचे इलेक्शन मी तो निवडून आला होता पण तो तो भाग सोडून द्या त्यानंतर त्यांनी ग्लोबल वॉर्मिंगवरती जसं केलं तर माझी तर खरं प्रामाणिक इच्छा आहे की पवारसाहेबांनी आता एक पितृत्ल्यता आहेस त्या नात्याने ठिकठिकाणी त्यांनी लोकांना म्हणजे तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम की बाबा तुम्ही कसं आयुष्यात कशी वाटचाल करण्याचं काम हे त्यांनी सांगणं हे लोकांना अपेक्षित आहे आता करतील नाही करतील शेवटी हा वैयक्तिक प्रश्न आहे पण मला आनंद वाटला की मकरंदाबांना आणि या सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला एक सोडून चार मग मग शिवेंद्रराजे असतील मकरंदाबा असतील शंभूराज असतील त्यानंतर जयकुमार असतील आज या सगळ्यांना एवढे चांगले खाते मिळालेत निश्चितपणे त्यांच्या हातून चांगल्या लोकांची सेवा होईल याच्याबद्दल माझ्या मनात ते मात्र शंका नाही केवळ या जिल्ह्यासाठी नाही संपूर्ण महाराष्ट्र जर कौतुक करेल याबद्दल अक्षरशः सांगतो ना कारण की सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे तो वारसा आहे तो ह्या संपूर्ण या चौघांना आणि बाकीचे निवडून सगळ्या आमदारांना लाभला आहे आणि ते निश्चितपणे त्याचं चीज करतील करना